सोलापूर शहरातील दोन उड्डाणपुलांच्या भूसंपादनासाठी एकशे एक कोटींचा शासन हिस्सा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी आमदार यशवंत माने, आमदार संजय शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, शहर पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, एम जी पीचे कार्यकारी अभियंता अनिल पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे बोलताना म्हणाले की, वाढीव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत उजनी धरणातून एकशे सत्तर दशलक्ष लिटर पाणी सोलापूर शहराला दररोज आणण्यासाठी आठशे चौऱ्याण्णव कोटींचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. या अंतर्गत कामं सुरू आहेत. राज्य शासनाचा दोनशे सदुसष्ट कोटींचा हिस्सा लवकरच देण्यात येणार असून त्यातील पहिला टप्पा सुमारे नव्वद कोटी रुपये पुढील दोन दिवसात उपलब्ध करून देण्यात येईल. तरी महापालिकेनं या अनुषंगानं पुढील कामं त्वरित पूर्ण करून सोलापूर शहरातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून जुना पुणे नाका ते पत्रकार भवन आणि जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला असे दोन उड्डाणपूल मंजूर असून भूसंपादनासाठी एकशे एक कोटींचा शासन हिस्साही लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. उजनी धरणाची पाणी पातळी कमी झाल्यानं शहरातील लोकांना नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी दुबार आणि तिबार पंपिंग महापालिकेला करावं लागतं. त्यासाठी आवश्यक असलेला तीन कोटी चौपन्न लाख रुपयांचा तर हुतात्मा स्मृती मंदिराच्या नूतनीकरणासाठी तीन कोटी छत्तीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
एकशे सत्तर एम एल डी पाणी पुरवठा योजनेच्या करता काही गॅप फंडिंग पाहिजे आणि त्याच्यात महानगरपालिका काही पैसे भरणार आहे आणि राज्य सरकार काही पैसे भरणार आहे. तर त्याच्यामध्ये महानगरपालिकाला साधारण जे काही पैसे त्यांच्या हिश्श्याचे येतात, आयुक्त म्हणले आम्ही टप्प्याटप्प्याने भरतो, परंतु आम्हाला त्यांना दोनशे अडुसष्ट कोटी पैकी पहिला हप्ता अंदाजे नव्वद कोटीचा द्यावा लागणार आहे. तो आम्ही ह्या म्हणजे आता नवीन आठवडा सुरू झाल्यानंतर त्याचं मी कबूल केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी संबंधित अधिकाऱ्यांशी पण बोललेलो, म्हणजे मग त्यांचं काम अधिक स्पीडनं व्हायला मदत होईल. तसंच सोलापूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून प्रस्तावित दोन उड्डाणपुलाच्या करता ते उड्डाणपूल करायला तयार आहेत, परंतु ते म्हणतात की आम्हाला जमीन पाहिजे आणि जमिनीचा मोबदला देण्याची गरज आहे, तर तो पण शासनाचा जो काही हिस्सा आहे तो पण देण्याचं मी कबूल केले. साधारण एकशे एक कोटी शासनाचा हिस्सा आहे, त्यातले एक्केचाळीस कोटी प्राप्त आहेत, परंतु अजून साठ कोटीची गरज आहे. मी पुढच्या आठवड्यात म्हणजे सो नवीन आठवड्यामध्ये हे पैसे देण्याचं काम करतो. म्हणजे सेक्शन नंबर एक जुना पुन जुना पुना नाका ते पत्रकार चौक साधारण पाच पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा आणि सेक्शन दोन मधला जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला हे पाच किलोमीटरचा, अशा पद्धतीने दोन्ही प्रश्न त्याच्यातनं मार्गी लागतील.